नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली पाच हजार पाचशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी आवक आलेली चार हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक देवळा या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.